नमस्कार मित्रमैत्रिणींनो, महिला व बाल विकास विभागामध्ये आता पदभरती निघालेली आहे. यामध्ये तुमची शैक्षणिक पात्रता फक्त पदवी प्राप्त असणे आवश्यक असणार. यामध्ये तुम्हाला लागताच 19,900 पासून ते 63,200 पर्यंत प्रति महिना सॅलरी भेटणार आहे. या व्हिडिओमध्ये या भरतीची तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही अजूनपर्यंत मुंबई हायकोर्ट अंतर्गत विविध पदांची पदभरती निघाली आहे, ज्यामध्ये लिपिक, चालक, स्टेनोग्राफर आणि शिपाई पदाची पदभरती असणार आहे. जर तुम्ही ती व्हिडिओ नसेल बघितली तर मी या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओसुद्धा लिंक देत आहे, तुम्ही ती पण व्हिडिओ नक्की बघा किंवा चॅनलमध्ये जाऊन सुद्धा बघू शकता. तर चला आजच्या भरतीकडे वळत. बघा, तुम्हाला स्क्रीनवरती संपूर्ण जाहिरात दिसत आहे. पुणे महिला व बालविकास विभागाअंतर्गत ही पदभरती निघालेली आहे. ही भरती महाराष्ट्र शासन सरकारचा जॉब तुमचा असणार आहे. वयोमर्यादा तुमची ही 18 ते 38 वर्षे असणार आहे. राखीव प्रवर्गासाठी 18 ते 43 वर्षे असणार आहे. बघा, यामध्ये कोण कोण अर्ज करू शकतं? महाराष्ट्रातील उमेदवार ते अर्ज करू शकतात. त्यानंतर अनुभवाची गरज आहे का? इथे बघा, अनुभवाची कोणतीही गरज नाही. जे फ्रेशर आहेत ते पण ते अप्लाय करू शकतात. बघा, यामध्ये कोण कोण अप्लाय करू शकतं? यामध्ये मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट इथे अप्लाय करू शकतात. अर्ज करण्याची पद्धत ही पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. बघा, अर्ज करण्यासाठी फी किती द्यायची? खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये ही तुमची अर्ज शुल्क असणार आहे. नोकरीचा प्रकार हा पूर्णपणे परमनंट बेस असणार आहे. बघा, तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय असणे आवश्यक असणार आहे? तुम्हाला शैक्षणिक पात्रता फक्त ही पदवी प्राप्त असणे आवश्यक नाही. तुम्ही BA केला किंवा BCom केला आहे किंवा तुम्ही कोणत्याही फील्डमधून जर तुम्ही ग्रॅज्युएशन केलं तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा, यामध्ये कोणकोणते पदं असणार आहेत. तर बघा, यामध्ये संरक्षण अधिकारी ग्रुप सीचं हे पद असणार आहे, ज्यामध्ये पदसंख्या असणार आहे 17. प्रति महिना तुम्हाला हा 19,900 पासून ते 63,200 पर्यंत सॅलरी भेटणार आहे. बघा, सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे? सिलेक्शन प्रोसेस यामध्ये तुमची ऑनलाईन बेस तुमची एक 200 मार्काची एक्झाम होणार आहे. 120 मिनिटं तुम्हाला टाईम भेटणार आहे. यामध्ये तुमचं कोणतीही फिजिकल टेस्ट होणार नाही आहे. बघा, महत्त्वाचे डॉक्युमेंट्स काय असणार आहेत? तर सर्वप्रथम महत्त्वाच्या डॉक्युमेंटमध्ये फोटो, पॅन कार्ड, त्यानंतर वाहन परवाना म्हणजेच तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स, त्यानंतर मतदान कार्ड, बँक पासबुक, त्यानंतर तुमचं 10वीचं, 12वीचं आणि पदवी प्राप्त केल्याचे सर्टिफिकेट आणि आधार कार्ड हे तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असणार आहेत. तर बघा, ॲप्लिकेशन स्टार्टिंग डेट काय असणार आहे? ॲप्लिकेशन स्टार्टिंग डेट ही 8 डिसेंबर 2025 पासून ऑलरेडी चालू झालेला आहे व अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 22 डिसेंबर 2025 असणार आहे. तुमचं नोकरीचं ठिकाण हे पुणे असणार आहे. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये मी Application Link, जाहिरातीची ऑफिशियल PDFची लिंक दिलेली आहे. जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असणार त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा.